Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण 9. माझा आठवा वाढदिवस. तो कसा साजरा झाला होता, त्यात केक कोणता होता, मला काही फारसं लक्षात नाही. पण फोटो बघितले की आमचं येरवड्याचं घर आठवतं. ते फोटोज माझ्याकडे आजही आहेत. इनफॅक्ट हे रेकॉर्डिंग सुरू करायच्या आधी मी तेच बघत होतो. त्यात एक माझा आवडता फोटो आहे. एका बाजूला आई आणि एका बाजूला बाबा, दोघेही एक एक गालाची पापी घेत आहेत आणि मी मध्ये तोंड वाकडं करून उभा आहे. कदाचित मला त्या काळात ते रुचत नसावं. 90च्या दशकातले कपडे, हेअरस्टाईल, रंग, फॅशन आज बघायला गमतीशीर वाटतं. एक नॉस्टॅल्जिया वाटतो. आणि त्याचबरोबर आयुष्यातून कायमचं निघून गेलेल्या जागेची, वस्तूंची आणि माणसांची प्रचंड आठवण येते. या फोटोजमध्ये स्वतःचा एक हरवलेला भाग सापडतो. कशी झाली असेल माझ्या आठव्या वाढदिवसाची पार्टी? मला तेव्हा काय वाटलं होतं? कोणते प्रेझेंट्स आवडले होते? खरं तर मला काहीच आठवत नाही. कसं आठवणार हो? अवघ्या 8 वर्षांचा तर होतो. खरं तर 7.25, कारण तो काही माझा खरा आठवा बर्थडे नव्हता. त्या दिवशी लॉकअपमध्ये आईकडून मिळालेली माहिती मी प्रोसेस करू शकत नव्हतो. माझे वडील गेले त्या दिवशी मी 8 वर्षांचा झालो होतो. ह्याचा या विक्षिप्त कल्टमध्ये नक्कीच काहीतरी अर्थ होता, पण तो नेमका काय हे मला समजत नव्हतं. आईला माहीत होतं तितकं सगळं तिने त्या दिवशी मला सांगितलं. I believed her. मी तिला बरेच प्रश्न विचारून पाहिले, पण तिच्याकडून तिने सांगितलं होतं त्यापेक्षा वेगळी माहिती मिळाली नाही. कदाचित तिच्या पास्टमधली ती भयंकर घटना पुन्हा एकदा आठवून ती इमोशनली थकली होती, किंवा कदाचित वयोमानाप्रमाणे तिला अजून काही आठवत नव्हतं, किंवा कदाचित तिला खरंच तितकंच माहीत होतं. After all, she was only a second hand witness. त्या कल्टशी संपूर्ण डीलिंग बाबांनी केलं होतं. त्याबद्दल त्यांनी आईला काहीच सांगितलं नव्हतं. त्यामुळे ती घटना, तिचे ऑब्झर्वेशन सोडून तिच्याकडे सांगण्यासारखं काहीच नव्हतं.
आम्हाला कोणी वेळेची आठवण करून द्यायला आलं नाही की कोणी दमदाटी केली नाही, पण इतकं बोलून झाल्यानंतर आईला कदाचित तिथे राहवत नसावं, कदाचित माझी अवस्था तिला बघवत नसावी. जे काही असेल त्या घटनेबद्दल बोलून झाल्यावर तिने निरोप घेतला. ती मुंबईत आमच्या एका नातेवाईकांकडे राहत असल्याचं तिने मला कळवलं. केस होईपर्यंत, पूर्ण निकाल लागेपर्यंत ती तिथेच असेल आणि मी घाबरू नये, ती माझ्याबरोबर आहे वगैरे म्हणून माझ्या चेहऱ्यावर हात फिरवून आत येताना होती तशीच आसवं डोळ्यात घेऊन ती निघाली. ती गेली, मला एकांत मिळाला आणि काही दिवस बंद असलेलं माझं पोलिसी डोकं पुन्हा काम करू लागलं. I realise की बाईक चालवताना घडणारी प्रक्रिया त्या डिप्रेसिंग बंद खोलीतही होऊ शकते. मी मनातल्या मनात टाईमलाईन बांधू लागलो. खरं तर मी पेन पेपर मागवले असते तर कोणीतरी आणूनही दिले असते, पण माझी थॉट प्रोसेस मला कोणालाही इतक्यात कळू द्यायची नव्हती. त्या वर्षी म्हणजे 2012मध्ये 8 खून झाले होते. निखिल जगतापने त्याच्या कुटुंबातल्या 8 जणांना मारून टाकलं होतं. त्याच्या 8 वर्षाआधी म्हणजे 2004मध्ये सुद्धा त्या मेंटल वॉर्डमधल्या पेशंटकडून 8 खून झाले होते, अशी माहिती त्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टर दातारने दिली होती. त्याच्याही 8 वर्षाआधी म्हणजे 1996मध्ये ती टॅबलेट डिस्कवर झाली आणि मार्क गोम्सच्या टीममधली 8 माणसं मारली गेली होती. आणि त्याच्या 8 वर्षाआधी म्हणजे 1988मध्ये माझा जन्म झाला होता. मग तेव्हाही असे 8 खून झाले होते का? सगळं इथूनच सुरू झालं होतं का? या कल्टबद्दल मिळालेली सगळी माहिती, मी पाहिलेला व्हिडिओ, आईने सांगितलेली घटना, या सगळ्यांच्या अनुसार ती कल्ट फार जुनी असावी. तेव्हा माझ्याकडे माझा फोन नव्हता, but I was very sure की थोडा शोध घेतला. 1980मध्ये, 1972मध्ये हे अशा पद्धतीचे मर्डर्स झाल्याचे दाखले नक्कीच असावेत. म्हणजे माझ्या जन्मामुळे काही 8 लोकांना मारण्याची प्रथा सुरू झाली असं शक्य नव्हतं. पण म्हणजे तरी हा प्रश्न उरतच होता की ह्या
Sample complete. Ready to continue?